तर नमस्कार कोकणवासियांनो, श्री गणेशाचं नामस्मरून आज मी या यूट्यूबच्या प्रवासात पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. तर मंडळी, माझं चॅनल ह्यो तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचं असतलोच. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आसात ना? तर मित्रांनो, मध्यंतर काही कारणास्तव मी माझ्या चॅनलवर व्लॉग अपलोड नाही करू होत आहे, त्याबद्दल मनापासून क्षमस्व. पण इथून पुढे रोज डेली व्लॉग अपलोड होतील आपल्या चॅनलवर. तर मंडळी, ह्या अगोदर जसं तुम्ही माका सहकार्य केलं आहे तसाच इथून पुढे सुद्धा सहकार्य करत राहा आणि माझ्या यूट्यूबचं एक अविभाज्य घटक बनाक माका खूप सारी मदत करा. तर मंडळी, चॅनलवर जर कोण नवीन असतात तर चॅनलला आठवणीन सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज असाच ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावातलं थोडंसं निसर्गरम्यान भरलेलो परिसर बघतलो. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असो की वर्षा ऋतूचं आगमन झालेलंच असा, तर त्याप्रमाणे सगळ्यांनी आपल्या शेतीकामं काय तयार तयार केलेली असा सगळी. तर भात लावणीसुद्धा आपण बघतलो. तर बघूया पुढच्या दिवसात काही गोष्टी आपणाक बघू गावतात ते. तर चला मग. तर मंडळी, बरेच दिवस झाले ना ही हिरवळ तुम्ही बघूक नसतला. मी पण ह्या हिरवळीत खूप मिस करी होत आहे. तर मंडळी, बरेच दिवस झाले मी सुद्धा कोकणापासून कोसो अंतरावर दूर होत आहे, आज गावाकडे इलाय. तर मंडळी, मे मे संपान जूनने सुरुवात केलेली असा, जून संपान जुलैची पण सुरुवात झालेली असा, तसा वर्षा ऋतूचं आगमनसुद्धा झालेलं असा. त्याप्रमाणे गावाकडे सगळ्यांनी आपल्या भात शेती कामाक सुरुवात केलेली असा. तर आमच्यात मंडळी दरवर्षी शेती करतो आम्ही, तुमका माहीत असतला. गेल्या वर्षी पण मी व्लॉग अपलोड केलेले, तर ह्याही वर्षी आम्ही शेती करतलो. तर ह्या संदर्भातचे पण व्लॉग मी या चॅनलवर नक्की अपलोड करीन. तर मंडळी, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मी सर्व आमच्या घराकडच्या बाजूच्या परिसरात इल्लेलं आहे. तर बघू शकता, अजून हे वापले जे असतात ते नांगरूचे असतात, तिसर अजून तर करूचो बाकी असा. तर आमच्यात कसा करतात माहिती आहे, पहिल्यांदा आधी म्हणजे वापले जाळतात, त्याच्यानंतर त्याच्यात कुडसाडो असलो तर तो कुडसाडो काढलो जाता, त्याच्यानंतर वापले जाळतात, धगायतात म्हणजे पिढ्याने असतात त्याचे आग घालतात वापले. ती प्रोसेस झाल्यानंतर त्याच्यात पेरणी करतात, नांगरणी करतात. नंतर 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान रोपटी येऊक लागतात, म्हणजेच तेका आम्ही तरवो म्हणतो. तर ती रोपा काढून मागीर एक अमुक ठिकाणं असतं जिसर आम्ही दरवर्षी शेती करत असतो, जिसर पाण्याचो पुरवठो चांगलो असता, ट्रॅक्टर वगैरे नेवची सोय असता. आता तुमका सगळ्यांका माहीत असतला, पारंपरिक शेती जास्त कोण करणार ना, आता सगळीजण आधुनिक शेतीकडे वळाक लागली आहेत. आम्ही सुद्धा त्या मार्गाकच आता जातो. तर मग ठराविक आपले असतात, त्याच्यात मग नांगरणी केली जाता. त्या नांगरणी केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची तांदळाचे प्रकार असतात, म्हणजे पंकज म्हणा नको, परत शुभांगी, वालय आणि अमानी वगैरे, रत्नागिरी असे वेगळे वेगळे प्रकारचे तरी असतात. तर त्या भात पेरल्यानंतर तो तरवो ठरवलेल्या ठिकाणी लावलो जाता आणि नंतर शेतीकामांका सुरुवात जाता. तर मंडळी, आता आपण बघूया इथून पुढे शेतीकामा, म्हणजे आमचो तरवो सुद्धा मी तुमका दाखवचो पूर्ण प्रयत्न करीन. तर मंडळी, चला मग आता इतकी बाहेर पडान इलोच घराच्या, तर थोडंसं परिसर फिरान घेऊया. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा फिरान घ्या. बरेच दिवस झाले आहेत या वातावरणापासून खूप दूर होते मी या. तर मंडळी, ही ओळखीची आसा काय भाजी? तर ही अळूची पानं असत, म्हणजेच तेरा, ह्याची भाजी केली जाता. आपण नंतर मग हे करूया. ह्या पाटाचं पाणी येता. आणि मंडळी, ह्या वनस्पतीक रानमोडी असं म्हणतात. जेव्हा जखम वगैरे होता आणि रक्त येतं, ब्लिडिंग होत असता, तेव्हा ही पिळून जर आम्ही त्या जखमेवर लायलो तर ब्लिडिंग स्टॉप होता. हे सगळे कोकणातील एकदम आयुर्वेदिक औषधं असत ही. ही तरव्याची पेंडी बांधलेली आहे आणि हडे लावणी केलेली आहे. चलो. ये माझ्या पाठमागं. तर मंडळी, कोकणात अशा प्रकारच्या अनेक ओहोळ असतात, ज्यांका आम्ही व्हाळ असा म्हणतो. तर मंडळी, तुमच्याही घराच्या आजूबाजूक असे व्हाळ असतील तर लहानपणी आम्ही असताना अशा व्हाळांमध्ये लय खेळाक येऊ. तर बघू शकता, हेका खूप वर्ष झाली आहेत, खूप वर्षापूर्वीचो ह्यो व्हाळ असा. त्या साईडीतनं पाणी येता, जो तो तडे धबधबो कसो वरता तडेसून आणि इसर या गाराक असा. तर मंडळी, बघू शकता पट्टरी कशा प्रकारे मॅनेज केलेला असा आता आणि खूप वर्षापूर्वीची जुनी ती फट्टर असा, तरी पण तिका खडे व्हावान जाणार नाही, काय नाही, तशीच असा. तर इसर असा शेणान भरलेली गायरी तुम्ही बघू शकताय मागे.
ही आमची विहीर. आमच्यात नागपंचमी करताना अशा प्रकारची जी अळूची पानं असतात त्याच्यावर नाग म्हणजे नागपंचमी केली जातात. तर बघू शकता अशा प्रकारची पानं असतात. तर मंडळी, विचार करण्यासारखी गोष्ट असं निसर्गानं काय भारी अनमोल गोष्टी अशा आपल्या कोकणात दिलेल्या असत. विचार करा, हिरव्या अशा प्लेन पानावर व्हाईट रेड कलरची डिझाईन कशी दिली असा, नॅचरल हा सगळा.